आज आपण अशा पन्नास वास्तू टिप्स पाहणार आहोत ज्याने आहे ना घरात बरकत होईल आणि माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होईल. चला मग पाहूयात. नंबर एकला आहे, घरामध्ये फरशी, भिंत किंवा छताला तडे पडू नये. असे जर झाले असेल तर ते भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. नंबर दोन, बेडसमोर कधीही आरसा लावू नका. डबल बेडची गादी दोन भागात नसावी. नंबर तीन, हळदीच्या काही गाठी तिजोरीत पिवळ्या कपड्यात बांधून ठेवाव्यात. तसेच काही नाणी, अत्तराच्या बाटल्या, चंदनाच्या काड्या, चांदी तांब्याची नाणी इत्यादी थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवावे. नंबर चार, नळातून पाणी टपकणे हे आर्थिक नुकसानीचे एक लक्षण आहे. असा नळ शक्य तितक्या लवकर नीट करून घ्यावा. नंबर पाच, घरातील कोणत्याही भांड्यातून पाणी गळत असेल तर ते भांडे दुरुस्त करून घ्या. नंबर सहा, छतावर ठेवलेल्या पाण्याच्या टाकीतून पाणी गळत असेल तर तेही दुरुस्त करा. नंबर सात, घरामध्ये पूजाघर असल्यास लाल किताब तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच पूजाघर बांधणे आणि कोणत्याही देवता किंवा देवीची एकापेक्षा जास्त चित्रे किंवा मूर्ती ठेवू नये. नंबर आठ, घरात कोठेही कचरा किंवा रद्दी साचवून ठेवू नका. नंबर नऊ, रोज सकाळी किंवा संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास तो न जाळता तेथे तसाच कापराची एक वडी ठेवावी. कापूर जाळल्याने देवदोष आणि पितृदोष कमी होतात. नंबर दहा, आठवड्यातून एकदा किंवा तीनदा समुद्री मिठाने म्हणजेच खाड्या मिठाने फरशी पुसल्याने घरात शांतता येते. घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरात भांडणे होत नाहीत आणि देवी लक्ष्मीचा वास कायम राहतो. नंबर अकरा, घरामध्ये किंवा वॉशरूममध्ये कोठेही कोळ्याचे जाळे तयार होऊन देऊ नका. नंबर बारा, बेडरूममध्ये लाल रंगाचे बल्ब नसावे, निळ्या रंगाचा बल्ब चालेल. नंबर तेरा, छतावर बांबू ठेवू नका आणि कोणत्याही प्रकारच्या निरुपयोगी वस्तू तेथे ठेवू नका. नंबर चौदा, बेडरूममध्ये कोणतीही धार्मिक चित्रे असू नयेत. नंबर पंधरा, घरातील पायऱ्या फक्त पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे करा. उत्तर पूर्व बनवलेल्या सीडी कधीही ठेवू नका. नंबर सोळा, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधी झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे तो कोणाच्याही पाहण्यात येणार नाही, कोणाचीही दृष्टी तिथे जाऊ शकणार नाही. कोणत्याही अतिथीला झाडू दिसता कामा नये. झाडू बेडखालीही कधीही ठेवू नये. नंबर सतरा, घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत, विशेषतः ईशान्य, उत्तर आणि नैऋत्य कोपरा. नंबर अठरा, वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. ते वापरल्यानंतरनं आपण ते कापडाने कोरडे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे नाही.
नंबर एकोणीस, दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे करिअरमध्ये स्थिरतेसाठी शुभ नाही, त्यामुळे ही दिशा रिकामी ठेवू नये. नंबर वीस, घरामध्ये काळा, तपकिरी, बेज, जांभळा आणि वायलेट रंग वापरू नका. मग ते बेडशीट असो, पडदे असो किंवा भिंतीचा रंग असो. नंबर एकवीस, जर चुकून तुमचे शौचालय ईशान्य कोपऱ्यात बांधले गेले तर ते मोठे आर्थिक नुकसान आहे आणि अशांततेचे कारण आहे. प्रथमोपचार म्हणून बाहेर सिंहाच्या शिकारीचे चित्र लावा. शौचालयात बसण्याची त्वव्यवस्था दक्षिणेकडे किंवा पश्चिमेकडे असेल तर ते योग्य असते. नंबर बावीस, बेडरूममध्ये तुटलेला पलंग नसावा. बेडचा आकार शक्यतो तितका चौरस ठेवला पाहिजे नाही. बेड सिलिंग बीमच्या खाली स्थापित करू नये. बेडरूमचा दरवाजासमोर बेड केव्हाही ठेवू नका. लाकडापासून बनवलेला बेड सर्वोत्तम आहे. नंबर तेवीस, बेडरूममध्ये झाडू, शूज, कपडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू, तुटलेले आणि आवाज करणारे पंखे, तुटलेल्या वस्तू, फाटलेले कपडे किंवा प्लॅस्टिकच्या वस्तू ठेवू नका. नंबर चोवीस, वॉशरूममध्ये निळी बादली आणि आंघोळीसाठी लाकडी किंवा दगडी प्लॅटफॉर्म ठेवा. बाथरूममध्ये कोणत्याही प्रकारचे चित्र नसावे, परंतु योग्य दिशेने लहान आरसा तुम्ही लावू शकताय. बाथरूममध्ये मनी प्लांट लावणे अत्यंत शुभ आहे. बाथरूममधील वास्तुदोष दूर करण्यासाठी निळ्या रंगाचा मग आणि बादली तुम्ही वापरावी. नंबर पंचवीस, घराच्या आजूबाजूला केळी, तुळस, मनी प्लांट, डाळिंब, पिंपळ, वड, आंबा, नारळ, बांबू, जांभूळ आणि जामफळाची झाडे असावीत. काटेरी झाडे नसावीत. नंबर सव्वीस, नेहमी वेळोवेळी दरवाजा आणि उंबऱ्याची पूजा करा आणि ते स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. नंबर सत्तावीस, घराच्या कोणत्याही खोलीत बीम असेल तर बीमच्या खाली बेड कधीही ठेवू नका. यामुळे घरात नकारात्मकता वाढत असते, हे तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. अशा ठिकाणी ना बसावे ना झोपावे. नंबर अठ्ठावीस, स्नानगृह आणि शौचालय अटॅच्ड असू नये. हे दोन्हीही किचनजवळ नसावेत. नंबर एकोणतीस, घराच्या दक्षिण दिशेला झोपावे. असे केल्याने प्रकृतीत सकारात्मक बदल होतात. त्याचबरोबर हे देखील लक्षात ठेवा की कधीही पश्चिमेकडे डोके ठेवून झोपू नका. नंबर तीस, चुकीच्या रंगाच्या दगडाची फरशी कोणत्याही दिशेला लावू नका. म्हणजेच उत्तरेला काळे, ईशान्येला निळे, पूर्वेला गडद हिरवे, आग्नेयेला जांभळे, दक्षिणेला लाल, नैऋत्येला गुलाबी, पश्चिमेला पांढरे आणि वायव्येला राखाडी रंगाचे असावेत. जर तुम्हाला वेगवेगळ्या रंगाची फरशी लावायची नसेल तर तुम्ही सर्व खोल्यांमध्ये गडद हिरव्या किंवा पिवळ्या रंगाचे फ्लोरिंग लावू शकता. पितांबर पिवळ्या रंगात उत्तम असेल. नंबर एकतीस, बेडरूम आग्नेय कोण्यात असेल तर पूर्व मध्य भिंतीवर शांत समुद्राचे चित्र लावावे. बेडरूममध्ये पाण्याशी संबंधित चित्रे लावू नका, कारण पाण्याचे चित्र पती पत्नी आणि तिसरीला दर्शवते. नंबर बत्तीस, प्रत्येक खोलीसाठी वेगवेगळ्या रंगाचे सुंदर कार्पेट आणा आणि ते पसरवा. तो खोलीचा दरवाजा पूर्णपणे स्वच्छ ठेवा. नंबर तेहतीस, घराच्या प्रत्येक फार्मच्या मध्यभागी मांडणा मांडा. घराच्या दाराबाहेर रांगोळी काढावी. रांगोळी किंवा मांडणा हे आपल्या प्राचीन सभ्यता आणि संस्कृतीच्या समृद्धीचे प्रतीक आहे. यामुळे कुटुंबात समृद्धी येते. नंबर चौतीस, तुमच्या घरातील कोणत्याही खोलीच्या, किचनच्या किंवा इतर कोणत्याही ठिकाणच्या फरशा तुटल्या असतील तर त्या ताबडतोब दुरुस्त कराव्यात, कारण तुटलेल्या फरशा देखील वास्तुशास्त्रानुसार चांगल्या मानल्या जात नाहीत. नंबर पस्तीस, घराच्या मजल्याचा उतार पूर्व, उत्तर किंवा उत्तर दिशेला असावा. यामध्येही उत्तर दिशा उत्तम असते. नंबर छत्तीस, घराच्या दरवाजाच्या वर, आत आणि बाहेर गणपतीची चित्रे लावावीत. दाराच्या उजव्या आणि डाव्या बाजूला शुभ आणि लाभ लिहा आणि दारावर वेली, कोरीवकाम किंवा सुंदर चित्र असलेली वेदरवार लावा. दरवाजाचा उंबरठा देखील चांगला आणि मजबूत असावा, ज्याभोवती स्वस्तिक बनवावे. लक्षात ठेवा, दाराबाहेर कधीही आपल्या गुरूंचे किंवा इतर कोणत्याही देवांचे किंवा देवीचे चित्र लावू नका. नंबर सदोतीस, स्वयंपाकघरात पितळ, कासे, तांबे आणि चांदीची भांडी वापरा. स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यात असावे. नंबर अडोतीस, तुमच्या खिडक्या चांगल्या प्रकारे सजवलेल्या आणि पडद्याने झाकलेल्या असाव्यात. खिडकीभोवती घंटा किंवा रांगोळी किंवा मांडाला असलेली चित्रे असावीत. नंबर एकोणचाळीस, घरातील अतिथीच्या खोलीत हंसाचे मोठे चित्र लावा, ज्यामुळे अमाप संपत्ती आणि समृद्धीची शक्यता वाढेल. याशिवाय कोपऱ्यात धनाच्या ढिगाऱ्यांचे छोटेसे चित्रही तुम्ही लावू शकता. नंबर चाळीस, दरवाजा चांगला, सुशोभित आणि दोन स्तरीय असावा. नंबर एक्केचाळीस, गृहकलश किंवा वैचारिक मतभेद टाळण्यासाठी हसतमुख संयुक्त कुटुंबाचे चित्र लावा. नंबर बेचाळीस, जर तुम्हाला इतरांचे फोटो टांगायचे नसतील तर दक्षिण पश्चिम कोपऱ्यात आनंदी मूडमध्ये तुमच्या स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांचे चित्र तुम्ही टांगू शकता. नंबर त्रेचाळीस, समुद्रकिनाऱ्यावर धावणाऱ्या सात घोड्यांचे चित्र लावण्यासाठी पूर्व दिशा शुभ मानली जाते. नंबर चव्वेचाळीस, जर तुम्हाला घोड्यांचे चित्र ठेवायचे नसेल तर तुम्ही पोहणाऱ्या माशांचे चित्रही लावू शकता.
नंबर पंचेचाळीस, किचनमध्ये किचन स्टँडच्या वर सुंदर फळे आणि भांड्यांची छायाचित्रे लावा. अन्नपूर्णा मातेचे चित्रही लावल्यास घरात आशीर्वाद राहतात. नंबर शेहेचाळीस, अतिथीच्या खोलीत घराच्या प्रमुखाच्या आसनाच्या मागे डोंगर किंवा उडणाऱ्या पक्ष्यांचे चित्र असावे. नंबर सत्तेचाळीस, घराच्या दक्षिण भिंतीवर हनुमानजींचे लाल रंगाचे चित्र लावा. याचे दोन फायदे आहेत. पहिले म्हणजे तुमचा मंगळ अशुभ असेल तर तो शुभ होऊ शकतो आणि दुसरे म्हणजे तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची भीती राहणार नाही. नंबर अठ्ठेचाळीस, जर पती पत्नीमध्ये तणाव असेल किंवा काही कारणास्तव प्रेमसंबंध प्रस्थापित होत नसतील तर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये राधाकृष्णाचे किंवा हंसाच्या जोडीचे सुंदर चित्र लावा. याशिवाय हिमालयाचे चित्र, शंख किंवा बासुरीही तुम्ही लावू शकता. लक्षात ठेवा, वरीलपैकी कोणतेही एकाचे चित्र लावावे. नंबर एकोणपन्नास, ज्या घरात स्वयंपाकघर आग्नेयला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात नसेल तेथील वास्तुदोष दूर करण्यासाठी सुंदरी गणेशजींचे चित्र ईशान्य दिशेला म्हणजेच ईशान्य कोपऱ्यात लावावे. जर तुमचे स्वयंपाकघर अग्नी कोण्यात नसून इतर दिशेला बांधलेले असेल तर तिथे यज्ञ करणाऱ्या ऋषींचे चित्र लावा. नंबर पन्नास, जर मुलांना अभ्यासाला रस नसेल तर मा सरस्वती, वेदव्यास किंवा अभ्यास करणाऱ्या कोणत्याही मुलाचे चित्र अभ्यासाच्या खोलीत लावावे. मुलाचे तोंड घराच्या उत्तरेकडे असावे आणि फोटोही उत्तरेकडील भिंतीवर टांगलेली असावी. याशिवाय हिरवा पोपटाचा फोटो लावावा. याशिवाय मोर, वीणा, पेन, वही, हंस किंवा मासे यांचीही चित्रे तुम्ही लावू शकता. एकच चित्र फक्त आपल्याला लावायचं आहे. तर या वास्तू टिप्स तुमच्या लक्षात आल्या असतील. जर काही चुका असतील तुमच्या वास्तूमध्ये तर नक्की सुधरवण्याचा प्रयत्न करा. चला मग चॅनलवरती व्हिडिओवरती लास्टपर्यंत आलेले असता असताल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीनच आलेलं असताल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना.